वाल्मिक कराडचा पोलीस कोठडीतील मुक्काम वाढला. विशेष मोकोका न्यायालयाने कराडला सुनावली 7 दिवसाची पोलीस कोठडी. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी न्यायालयात मागितली होती कराडची पोलीस कोठडी. न्यायाधीश सुरेखा पाटील यांच्यासमोर झाली इन कॅमेरा सुनावणी. या गुन्ह्याशी संबंधित आणि तपास अधिकाऱ्यांशिवाय इतरांना सुनावणीच्या वेळी कोर्टरूममध्ये येण्यास करण्यात आला होता मज्जाव. बीडच्या न्यायालयात वाल्मिक कराडला आणल्यानंतर न्यायालयाबाहेर वाल्मिक कराडच्या समर्थकांची गर्दी. 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावल्यानंतर समर्थकांचा न्यायालयाबाहेर राडा. गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांना करावं लागलं सौम्य लाठीचार्ज. कराडचे वकील ॲडव्होकेट ठोंबरे यांनीही न्यायालयातून बाहेर आल्यानंतर दिल्या घोषणा. मध्ये वाईन शॉप सुरू करण्यासाठी वाल्मिक कराडला नगरपंचायतीने दिलेले ना हरकत प्रमाणपत्र करण्यात आले रद्द. कसलीही चौकशी न करता नगरपंचायतीने अवघ्या 4 दिवसात दिले होते ना हरकत प्रमाणपत्र. नगरपंचायतीमधून देण्यात आलेल्या या प्रमाणपत्राची होणार चौकशी, अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले. पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरातील वाल्मिक कराडच्या आलिशान फ्लॅटचा महापालिका करणार लिलाव. मालमत्ता कर थकवल्याप्रकरणी वाल्मिक कराडला महापालिकेने बजावली नोटीस. सलग दुसऱ्या दिवशीही परळी शहर बंद. वाल्मिक कराडच्या समर्थकांनी पुकारला आहे बेमुदत बंद. दुसऱ्या दिवशीही कराडच्या समर्थकांनी परळी पोलीस स्टेशन समोर मांडला ठिय्या. कराडवरील गुन्हे मागे घेण्याची करण्यात आली मागणी. अवैध वाळूची वाहतूक करणाऱ्या हायवाला माजलगाव पोलिसांचा दणका. वाळूची चोरून वाहतूक करणाऱ्या रंगेहात पकडले. मंजरथ रोडवरून केली जात होती वाहतूक. 7 लाखाची वाळू जप्त. हायवा मालकावर गुन्हा दाखल. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे असं म्हणत माजी आमदार भीमराव धोंडे यांनी या प्रकरणाचे कोणीही राजकारण करू नये असे केले आवाहन. एसआयटीचा संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठा गौप्यस्फोट. संतोष देशमुख यांची ज्यावेळी हत्या झाली नेमके त्याचवेळी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे या तिघांमध्ये मोबाईलवरून कॉन्फरन्स कॉलवर बोलणे झाले होते. सीडीआर रिपोर्ट पोलिसांच्या हाती. न्यायालयात एसआयटीने दिली माहिती. माझ्याकडे पाहून कॉलर का ओढतोस असे म्हणत कॉलेजमधील तरुणाची हत्या. वडवणी येथील प्रदीप निपटे या तरुणाची संभाजीनगरात केली हत्या. बीएससीचे शिक्षण घेण्यासाठी संभाजीनगरात भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहत होता. रात्री 10च्या सुमारास अज्ञात तरुण फ्लॅटमध्ये घुसले आणि गळा चिरून केली हत्या. बीडमध्ये मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस आणि संदीप क्षीरसागर यांच्या फोटोला दुग्धाभिषेक. कार्यकर्त्यांनी हम तुम्हारे साथ हैच्या दिल्या घोषणा.